नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न आहे, प्रश्न काय आहे थोडं थोडं लक्ष देऊन बघा, बघा लक्ष देऊन. दर साल दर शेकडा आठ रुपये दराने दोन वर्षाची व पाच वर्षाची रास अनुक्रमे पाच हजार आठशे रुपये आणि सात हजार रुपये आहे, तर ती रक्कम किती आहे? म्हणजे या ठिकाणी काय केलं त्यांनी, दोन वर्षाचं आणि पाच वर्ष दिले, आठ रुपये दर आहे आणि त्याची मुद रास दिले दोघा ठिकाणी. काय दिले? रास. तर आपल्याला काय काढायचं आहे, तर मुद्दल काढायचे. काय काढायचे? मुद्दल काढायचं आहे. प्रश्न एकदम सोपा आहे. जर तुम्ही जर लक्ष देऊन जर वाचला त्याला किंवा समजून घेतला तर एवढं काय अवघड जास्त पडत नाही. प्रश्न बघा, आता लिहितो मी. सगळ्यात अगोदर काय करायचं आपल्याला, दोन वर्ष आहे ना, दोन वर्षाचं व्याज जो आहे, मग रास जे आहे ते किती आहे, पाच हजार आठशे रुपये आहे. आणि तीन वर्ष जे आहे, तीन वर्षाची जी रास आहे तर किती आहे ती, सात हजार रुपये आहे. किती आहे? सा सॉरी पाच वर्षाची आहे, तीन वर्षाची नाही. तर किती वर्षाची? पाच वर्षाची. तर पाचमधून आपण काय करू, पाचमधून आपण दोन वजा करून टाकू, है ना. किती उरतील आपल्याकडं? तीन वर्ष. का उरतील आपल्याकडं? तीन वर्ष उरलेले आहेत. लक्षात आलं का? त्याच पद्धतीने आपण राससुद्धा वजा करू त्याच्यातून. सात हजार ही पाच वर्षाची रास आहे आणि पाच हजार आठशे ही रास आहे दोन वर्षाची. म्हणजे आपल्याला तीन वर्षाची काय मिळेल, या ठिकाणचं व्याज मिळेल, रास मिळणार नाही. आता कसं मिळेल तर बघा, हे शून्य हे शून्य उसना घेतला दहा, दोन उरले, इथं उरले किती, सहामधून पाच गेला उरला एक. जे मिळते ते आपल्याला काय मिळाले आता, व्याज मिळाले. हे काय मिळाले? व्याज. कारण आपल्याकडे दोन ठिकाणी त्यांनी काय दिले, रास दिलेले आहे. काय दिले? रास दिले. आणि हे सर्व गणित जे आहे ते सरळ व्याजाचं आहे. कसं आहे? सरळ व्याजाचं आहे. म्हणून आपण सरळ व्याजाचं सूत्र लिहिलं आपण, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. व्याज किती आहे? बाराशे रुपये व्याज आहे. आपल्याकडे त्याने मुद्दल दिलं नाही आहे. दर किती आहे? आठ आहे. आणि वर्ष किती आहेत? तीन वर्ष आहेत. सॉरी, किती वर्ष आहेत? तीन वर्ष भागिले शंभर भागिले शंभर. आपण काय काढतोय? मुद्दल काढतोय, मुद्दल काढतोय. हे शंभर भागाकारातलं आहे का नाही, तुम्ही ह्या साईडला घेऊन जा, म्हणजे तुम्हाला जास्त सोपं जाईल. जास्त बघा कसं होईल, बाराशे गुणिले शंभर बरोबर मुद्दल गुणिले आठ गुणिले तीन. आता काय झालं, बाराशे गुणिले शंभर बरोबर मुद्दल भागिले आठ गुणिले तीन, आठ गुणिले तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा, हे शून्य जशाच तसे आपण वर घेतले. चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे काय झालं वरी मी परत खाली लिहितो हे चार एक चार वरी आलं, म्हणजे शंभर गुणिले शंभर भागिले दोन बरोबर मुद्दल. बे एक बे, बे पंचे दहा, हे शून्य वर घेतलं. तर आपण गुणाकार जर केला कशाचा, शंभर गुणिले पन्नास बरोबर पाच हजार रुपये. काय आहे त्याचं मुद्दल, हे किती आहे पाच हजार रुपये एवढं मुद्दल आहे. या पद्धतीनं आपण काढू शकतो. तुम्हाला गणित वाचणं आणि त्या शब्दामध्ये दिलेलं अंतर आहे, जे काही त्याचं म्हणणं आहे ते जर लक्षात आलं तर आपण सोप्या पद्धतीनं काढू शकतो.